शेतकरी मित्रांनो, आपण आता संत्रा बेल्टमध्ये आहोत, अमरावतीमध्ये, अमरावती जिल्ह्यामध्ये आहोत. नागपुरी संत्रा आपण पाहिला, आता आपण अमरावतीमध्ये आहोत. अमरावतीमध्ये सुद्धा तेच प्रॉब्लेम आहेत जे आपले मराठवाड्यामध्ये आहेत. मध्ये फायटोप्थोरा बुरशी असेल, त्यानंतर आपले मंगू असेल, त्याच्यानंतर बुरशी होऊन झाडं जळणं असेल, झाडं पिवळे पडणं असतील, या सगळ्या गोष्टी आपल्याकडे सुद्धा आहेत मोसंबीमध्ये आणि इकडे संत्र्यामध्ये सुद्धा आहेत. आपल्याबरोबर जी व्यक्ती आहेत त्यांची यावर पी एच डी झालेली आहे, ते बघून सांगू शकतात की रोग कुठला आहे आणि ते एक विशिष्ट स्लरी वापरून त्यांनी हा रोग कसा म्हणजे बंद केलेला आहे आणि सोप्या पद्धतीनं त्याचं निदान केलेलं आहे की बाबा रोगच येत नाही, म्हणजे बघायची गरजच नाही. इतकं सोपं सोपं जे गणित हे आहे ते आपण त्यांची चर्चा घेणार आहोत.
नावं घे.
विशेष करून जे शिक्षक आहेत ज्यांची पी एच डी यामध्ये झालेली आहे ते आपल्याबरोबर आहेत. त्यानंतर घाटगे साहेब आपल्याबरोबर आहेत, ज्यांचं त्या स्लरीच्या माध्यमातून फार चांगलं काम आपल्या आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे.
इकडे बघायचं.
सर राम राम, आपला एकदा परिचय करून द्या.
राम. <clears throat> मी डॉक्टर सुनील गावंडे, अमरावती विद्यापीठामध्ये आहे आणि
पेशा
मी तिथे टेक्निकल ऑफिसर म्हणून आहे.
आणि क्वालिफिकेशन
क्वालिफिकेशन माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे, प्लस पोस्ट ग्रॅज्युएशन आहे आणि पी एच डी केलेली आहे.
in P H D
P H D P H D
P H D माझी या सायट्रसमध्येच आहे.
बर
ॲक्च्युली ते पी एच डी जे आहे ती एक फिनॉमिनॉन वापरून आहे की या झाडावरती जे रोग आहेत ते झाडाचे जे पानं आहेत त्या पानांचा अभ्यास करून आणि रोग आयडेंटिफिकेशन आणि ते रोग आपण जेव्हा आयडेंटिफाय करतो आणि त्याच्यावरती ॲक्च्युअल त्याचे फोटो काढून आणि लॅबमध्ये टेस्ट करून जे जे काही रोग असतील त्या रोगाचा उपाय.
बर हो बरोबर, हे बघूनच सांगता येते. बर बर हो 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 बर
ॲक्च्युली हे आपण जे पाहिलं, हे जे पानं पाहतो, हे नेकेड आईमध्ये जेव्हा आपण पानं पाहतो आणि आपल्याला रोग दिसतो, तो रोग आल्यानंतर आपल्याला दहा बारा दिवसांनी आपल्याला माहीत पडतं की हा रोग आला.
हो हो हा हो बरोबर.
ॲक्च्युली त्यांनी आपल्या झाडाचं भरपूर नुकसान केलेलं असतं. पण माझा जो पी एच डी होता, माझा टॉपिक होता तो disease identification in early stage, म्हणजे ही स्टेज यायच्या अगोदर by using image processing technique
बरोबर, सुरुवातीलाच बरोबर, म्हणजे बघून आपण त्याचे रोग निदान करून त्याचा उपचार करायचा.
उपचार करायचे.
बरोबर.
हे होतं माझं पी एच डीचं.
होतात
हो
ॲक्च्युली काय झालं की सहा ते आठ महिन्यापूर्वी असेच मी व्हिडिओ पाहायचो. मला या झाडांचा जेव्हा मी हे बाग घेतली विकत तेव्हा माझे दोन चार झाडं असेच गेले, म्हणजे फायटोपथोरानी गेले.
हो बरं, बुर फायटोप्थोराने गेले, हम्म
कधी सुकून जायचं तर चार दिवस जर मी तिथे गेलो नाही तर ते पाचव्या सहाव्या दिवशी मरून जायचं.
मरून जायचं. बरोबर.
मग ह्याच्यावरती जरा मला विचार करावा लागला की आता काय करावं, काय काय नवीन दुसरं काय विशेष.
विशेष तुमची पीएचडी झाली त्याच्यामध्ये, बरोबर चालू होती.
माझी पी एच डी माझी पी एच डी चालू होती त्यावेळेस आणि माझी पी एच डी चालू होती त्यावेळेस केमिकल तर मी करत होतो, केमिकलमध्ये काही प्रॉब्लेम नव्हता की मी करायचो.
बरं बरं.
पण ॲक्च्युली कसं आहे, ते करत असताना तो जो रोग आहे तो यायचा झाडावरती, आल्यानंतर मी त्याच्यावर ट्रीटमेंट करायचं.
हम्म
पण आता जेव्हा सहा महिन्यापूर्वी गाडगे सरांचं हे जे प्रॉडक्ट आहे बायोरीच आणि अल्ट्रासी, हे जसं मला माहीत झालं, मी यूट्यूबवरती पाहत होतो की आपल्याला कमी खर्चात हे आपल्याला रोग म्हणजे आले नाही पाहिजे.
हम्म हे सर हो बरोबर,
जर समजा प्रिव्हेंटिव्ह रिॲक्शन म्हणजे आपण जर काही यूज केलं याच्यामध्ये, आता प्रिव्हेंटिव्हमध्ये काय असेल बुवा, तर मी नेहमी व्हिडिओ पाहतो आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर एकदा माझा समजलं की हे बायोरीच आणि अल्ट्रासी कमी पैशात बुवा आपलं होते. मग एकदा म्हटलं फक्त एक ट्राय करून पाहू आपण. चार पाच लिटर बायो बायोरी बायोरीच घेतलं आणि चार पाच लिटर अल अल्ट्रासी घेतलं. आणि जेव्हा मी पहिला प्रयोग करून पाहिला तेव्हा दहा ते बारा दिवसात माझे सर्व झाडं जे पिवळे होते ते हिरवे व्हायला सुरुवात झाली, रिकवर व्हायला सुरुवात झाले, हिरवे झाले.
रिकवर झाली, बर
आणि तेव्हापासून मग मी हा प्रॉडक्ट यूज करतो आणि मी एवढ्या चांगल्या प्रकारे यूज करतो की दर पंधरा दिवसांनी लोकं करत असेल, मी दर आठ दिवसांनीच करतो आणि त्याचा फायदा मला अतिशय आहे.
बर बर
झाडाच्या पानाची जे साईज आहे ती पण मोठी आहे, झाडाच्या पानाची जे जाळी आहे ती पण जास्त आहे.
हम्म हम्म
या झाडाच्या पानाची जे जाळी आहे ना ही पण जास्त आहे, असे पातळ नाही आहेत पानं.
हो बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं काय झालं की याच्यावरती रोग येणं बंद झालं, म्हणजे फायटोप्थोरासारखा रोग यंदा नाही, डिंक्या नाही, बाकीचे लोक येऊन पाहतात इथे,
हां हां बरोबर. डिंक्या नाही, आमच्याकडे मंगू म्हणतात, तुमच्याकडे कोळशी म्हणतात, ती पण नाही.
ती पण नाही.
बर. तर ज्यांचं हे प्रोडक्ट आहे आणि त्यांचं म्हणतात की कमी पैशामध्ये शेतकऱ्यांना हा फायदा झाला पाहिजे, तर ते सुद्धा आपल्याबरोबर आहेत. तर घाटगे साहेब आपल्याबरोबर आहेत, त्यांना आपण विचारू की हे कसं शक्य झालं, कारण की आता यांचं तुम्ही ऐकलंय, यांचं यामध्ये पी एच डी झालेली आहे, ते जमिनीचा पी एच, तिचा ई सी, हे सगळे गोष्टी करून त्याच्यानंतर शेती करायची. आता सोपं झालं, स्लरी बनवायची, टाकायची, मारायची, खोडाला मारायची, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. पण हे शक्य कसं झालं ते आपण आता घाटगे साहेबांकडून विचारून घेऊ. राम राम, आपला एकदा परिचय द्या.
हां, राम राम. हां, माझं नाव तानाजीराव घाटगे. गेले पंचवीस वर्ष सेंद्रिय शेतीत काम करतो. आता सगळ्या माझ्या शेतकऱ्यांना सगळ्यांना माझा परिचय आहे, कळलं का? मी एक्क्याऐंशीचा एम एस सी ॲग्री आहे आणि नेहमी मला वाटतं की बाबा शेतकऱ्यासाठी काहीतरी करावं आणि ते कमी खर्चात कसं होईल, आणि ह्याच्यावर मला एक चांगला प्रयोग मिळाला आणि तेव्हापासून केलं. आता सरांची माझी भेट झाली जवळजवळ सहा महिने झाले.
सहा महिने.
सहा महिन्यापूर्वी भेट झाली त्यावेळी साहेबांनी सांगितलं मी पी एच डी आहे आणि मग माझ्या डोक्यामध्ये आलं की बाबा ह्याचा आपण उपयोग शेतात करून घेतला पाहिजे, म्हणून आम्ही दोघांनी मिळून प्रयत्न चालू केला. सरांना म्हटलं तुम्हाला काय पाहिजे ते मी देतो, पण हे पाहिजे मला. त्यांना काय करायला सांगितलं तर पी एच, जमिनीचा पी एच किती आहे तुमचा. आता सरांनी सांगितलं की दहा बारा पी एच होता, तो पी एच सात पॉईंट बारावर आला आता. किती आलाय? सात पॉईंट बारावर. त्यांना म्हटलं दरमहा पी एच घेत जावा, दरमहा पी एच घेत जावा. दुसरं ई सी बघायला सांगितली, E C आपणाला नऊच्या आत पाहिजे.
बरोबर. Yes sir.
आता ह्यांची point eighty three eighty nine म्हटला, पण ते पॉईंट एटी थ्री आहे. तुम्ही जो मला पाठवला हिशोब तो पॉईंट एटी थ्री आहे.
हां हां पॉईंट एटी थ्री आहे.
महत्त्वाचं काय होतं ह्याच्यामध्ये की बाबा शेतकरी आम्हाला असे मिळाले की जे त्याच्यात पी एच डी केलेले आहेत आणि मला ही संधी चालून आली, म्हणून सरांना म्हटलं की बाबा हे पहिलं काम करायचं. आणि त्यांनी एवढा इंटरेस्ट घेतला की ते आठवड्यातनं एकदा, दोनदा, तीनदा त्यांना जमल तसं सोडतात. आणि ह्याच्यामध्ये त्यांना काय दिसून आलं तर एक पहिली गोष्ट ह्याच्यावर फायटोपथोरा आला नाही, डिंक्या गेला सगळा. तिसरी गोष्ट जाडी जी वाढली ह्याची, फांदीची जाडी फार वाढली आणि एकदम रसरशीत प्लॉट आहे. कधी बघा हा रसरशीत गळ नाही, महत्वाची काही गळ नाही.
गळ नाही.
बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की बाबा हे जी गळ होते, आता हे फळ ह्या साईजचं आहे आणि हे जी गळ झालेली नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय.
नाही, शून्य गळ आहे.
म्हणून सरांना मी एक हे करतो की बाबा तुम्ही ऑलरेडी ह्याच्यामध्ये काम केलेलं आहे किंवा त्याच्यात पी एच डी आहात आणि ह्याचा उपयोग आपल्या शेतकऱ्याला होणं गरजेचं आहे की आपण पी एच आणि ए सी खाली आला तर मग काय होतं.
बरोबर.
तुम्हाला सांगतो शेतकरी बंधूंनो, मी मध्ये केनियाला गेलो होतो आणि ते केनियावाले ई सी आणि पी एच खाली आणण्यासाठी एवढा प्रयत्न करतात, तर तिथं मला असं दिसून आलं की तिथला P H P H meter त्यांच्याकडे होतं आणि त्यांना पी एच घ्यायला सांगितला, तर चौदा तासामध्ये हा जमिनीचा पी एच सहापर्यंत खाली आलेला दिसला, जिथं बाहेरीच सोडलेलं होतं तिथं, आणि ई सी एक पॉईंट दहावर आला. अगोदर किती होता ते मला लक्षात आलं नाही, आपण त्यांच्याकडनं काढून घेऊ, तो विषय नाही आहे. तर ई सी आणि पी एच व्यवस्थित असेल तर झाड एकदम व्यवस्थित होतं. आपल्याला माहीत आहे बघा, आपलं कॅल्शियम कमी पडलं, तुमचं बाकी व्हिटॅमिन्स कमी आहेत कुठलं तर, आणि किती प्रॉब्लेम तयार होतात.
बरोबर.
किरकोळ गोष्ट असते, एकदम कमी लागते, पण त्याचे प्रॉब्लेम का होतात तर प्रॉब्लेम होतात आपली पचनशक्ती चांगली राहत नाही. इथं झाडाचं पण तसंच आहे, झाडाची मुळं चांगली राहतात, मुळं चांगलं कार्य करू शकतात, तसंच पानं चांगली कार्य करू शकतात.
बरोबर.
आणि इथं जर बघितलं आता सरांनी पी एच डी केली आहे, पण ह्यांच्याकडे आता तो विषयच राहिला नाही. रोग बी गेलं, कीड बी गेलं, पानं पण चांगली राहिली, दुसरं काही करायची गरज नाही. इथं आता टेम्परेचर तुम्हाला जवळजवळ चाळीस डिग्री टेम्परेचर आहे, त्या टेम्परेचरमध्ये सुद्धा ही हिरवीगार राहतात. ही खरोखर फॅक्ट आहे.
हिरवीगार आहे.
आणि मी आणि सरांनी असं ठरवलं की भविष्यात आपण ह्याच्यावर जरा चांगले प्रयोग करत राहूया आणि शेतकऱ्यासाठी काम करूया. तर मला वाटतं त्यांनी माझ्या ह्याला जो होकार दिला त्याबद्दल मी त्यांचं शतशः आभार मानतो.
हा.
कारण मला हे शक्य नाही, लक्षात, कारण माझ्याकडे बाग नाही, तुमच्याकडे बाग आहे. तर ही खरोखर फॅक्ट आहे. तर आपणाला ही शेतकऱ्याची बाग हिरवी करायची आहे, ज्यांचं पिवळं पडलेलं आहे ते कसं चांगलं होईल आणि कमी वेळामध्ये, कमी खर्चामध्ये.
कमी वेळामध्ये.
मी तर ॲक्च्युली आम्ही बहात्तर तासाचाच टायमिंग देतो सर, बरं का, पण काही ठिकाणी जास्त लागतं, तिथं पी एच जास्त असतो.
किती दिवसामध्ये तरी तुम्हाला पडला का फरक बहात्तर तासामध्ये?
मला ॲक्च्युली एक माझ्याकडे ते झाड होतं, ते झाड झिंक सल्फेट मारायचो मी, बरेच त्याच्यावरती ट्राय केला पण ते काही जमलं नाही.
हां हम्म.
आणि नंतर मी जेव्हा स्लरी जे खालून सोडतो त्यांनी ते अक्षरशः त्याची आंघोळ घातली आणि दहा दिवसात ते झाड बिलकुल पिवळ्याचं हिरवं झालं.
वा, म्हणजे फरक पडला.
हो, टोटल हो फरक पडला.
नाही, हेच आपल्याला पाहिजे की याच्यामधून लगेच चमत्काराला नमस्कार, बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल, ही म्हण आहे. आणि आज अं, यांचं प्रोडक्ट कोणी घेईल वापरील, फरक नाही पडला तर मग काय. पण जसं या शेतकऱ्याने सांगितलं, माझा आणि यांच्या गावाचा सहा सातशे किलोमीटरचं अंतर आहे, तर अं, आमचा आजची भेट त्यांनी मला बघितलं आपली शेती आपली प्रयोगशाळामधून.
हो, मी
पण हे शेतकऱ्याचे शिक्षक जरी असले तर शेती सुद्धा करतात.
मी फोनवर कॉन्टॅक्ट केला सरांशी.
हा हा. तर एक पीएच डी धारक शेतकरी आणि गाडगे साहेब यांनी फार चांगल्या प्रकारे अं, या बाबतीतलं महत्त्व आपल्याला पटवून सांगितलं. दुसरी गोष्ट, फार चांगले झाडं आहेत, त्यांना आपण धन्यवाद मानू की एवढा चांगला बाग त्यांनी आपल्याला दाखवला. अं, दुसरी गोष्ट, अं, भरपूर काही प्रश्न आहेत या बागेमधले जे की रोग आहेत आणि भाव क- कमी आहेत, तो एक प्रश्न आहे. पण या बायोरिचमधून त्यातले बरेचसे प्रश्न शेतकऱ्यांचे सुटत आहेत आणि सुटलेले आपण दाखवतो आहेत. तर नक्कीच सर, तर नक्कीच अं, या व्हिडिओमधून तुम्हाला चांगली माहिती मिळाली, त्याबद्दल या दोघांचेही आपण आभार मानू आणि थांबू. धन्यवाद सर. राम राम.
धन्यवाद. राम राम.
राम.
नमस्कार.